नमस्कार, आपली बातमीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या पुण्यभूमी महाराष्ट्रामध्ये आम्हाला प्रचंड मोठा विजय मिळाला. माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी केले वक्तव्य.
छत्रपति शिवाजी महाराज, बाबा साहब आंबेडकर और वीर सावरकर की पुण्यभूमि महाराष्ट्र में हमें प्रचंड जीत मिली. लगातार तीसरी बार महाराष्ट्र ने हमें विजयी बनाया.
काँग्रेस आपल्या नकारात्मक राजकारणाने सहकाऱ्यांना बुडवत आहे. माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी केले भाष्य.
अब कांग्रेस के भीतर भी एक अलग धड़ा पैदा हो रहा है जो इस नेगेटिव पॉलिटिक्स से असहज है. ये जो कांग्रेस के नामदार है, ये जिस रास्ते पर कांग्रेस को लेकर चल रहे हैं, इसके प्रति घोर निराशा, घोर नाराजगी अंदर ही अंदर पनप रही है. और मुझे तो आशंका है, हो सकता है कि आगे कांग्रेस का एक और बड़ा विभाजन हो. कांग्रेस के जो सहयोगी दल हैं वो भी समझने लगे हैं कि कांग्रेस अपनी नेगेटिव पॉलिटिक्स में सबको एक साथ डुबो रही है.
विकास आणि सुशासन या मूल्यांचा बिहारमध्ये विजय झाला आहे. माननीय मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी माध्यमात दिली प्रतिक्रिया.
बिहारमध्ये जातीच्या वरती मतदान होतं असं बोललं जायचं, पण पहिल्यांदाच असं दिसलं की विकासाचा मुद्दा, जातीचा मुद्दा मागे पडताना पाहायला मिळाला.
मला असं वाटतं की सगळे मुद्दे बाजूला पडलेले आहेत आणि विकास आणि सुशासन हाच मुद्दा या निवडणुकीचा प्रमुख मुद्दा ठरलेला आहे. मोदीजी, नितीशजी आणि NDA हाच प्रमुख मुद्दा ठरला आणि त्यांच्यावर विश्वास दाखवलेला आहे.
मराठी माणूस राज्याच्या बाहेर किंवा जगाच्या कोपऱ्यात कुठेही असो, त्याचे मातीशी नाते कधीच तुटत नाही. माननीय मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी ज्येष्ठ शिल्पकार रामभाऊ सुतार यांना महाराष्ट्र भूषण हा पुरस्कार त्यांच्या नोएडातील निवासस्थानी जाऊन प्रदान केला.
खूप शुभेच्छा. आम्हाला खूप आनंद आहे कारण तुम्ही खऱ्या अर्थानं महाराष्ट्र भूषण, तुम्ही देशात आणि जगामध्ये महाराष्ट्राचं, मराठी माणसाचं नाव मोठं केलंय आणि जी शिल्प तुम्ही तयार केलेली आहेत ती अजरामर शिल्प आहेत.
बिहार निवडणुकीतील भाजपा प्रणित एनडीएच्या विजयाप्रित्यर्थ भाजप महाराष्ट्र प्रदेश कार्यालय येथे प्रदेश अध्यक्ष आमदार रवींद्रदादा चव्हाण यांच्या उपस्थितीत विजयोत्सव सोहळा साजरा करण्यात आला.
हिंदू अवघ्या हिंदुत्वाची शान, हा पक्ष एकला माझा ज्याला राष्ट्राची हो जाण. ना नावापुरता हिंदू अवघ्या हिंदुत्वाची शान. शिवछत्रपती रक्तात आमुच्या हृदय पावन राम, संस्कार आम्हावर संघ शक्तीचे सार्थ हो अभिमान. हा देश घडविण्या सदैव तत्पर पक्ष भाजपा.
नगर परिषद, नगरपंचायत, जिल्हा परिषद, महानगरपालिका निवडणूक 2025 करिता भाजप प्रदेश संचालन समिती घोषित करण्यात आली आहे. या समितीवर वर्णी लागलेल्या सर्व पदाधिकाऱ्यांचे भाजपतर्फे हार्दिक अभिनंदन. आता बातमी पक्षप्रवेशाची. माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी आणि माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या विकासाभिमुख नेतृत्वावर विश्वास ठेवत अखिल भारतीय सफाई कामगार युनियनचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांनी माननीय प्रदेशाध्यक्ष आमदार रवींद्रदादा चव्हाण यांच्या उपस्थितीत भाजपात जाहीर पक्षप्रवेश केला. त्या सर्वांचे भाजपतर्फे हार्दिक अभिनंदन. भूदान चळवळीचे प्रणेते थोर स्वातंत्र्य सेनानी भारतरत्न आचार्य विनोबा भावे यांना भाजपतर्फे पुण्यतिथीनिमित्त विनम्र अभिवादन. आदिवासी समाजाचा विकास घडवून त्यांना समाजाच्या मुख्य प्रवाहात आणणारे थोर स्वातंत्र्य सेनानी भगवान बिरसा मुंडा यांना भाजपतर्फे जयंती दिनी कोटी कोटी प्रणाम. आपल्या ओजस्वी वाणीने शिवचरित्र घराघरात पोहोचवणारे पद्मविभूषण महाराष्ट्रभूषण शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे यांना भाजपतर्फे स्मृतिदिनी विनम्र अभिवादन. आता महाराष्ट्र भाजपा 1.5 कोटी सदस्यांचा पक्ष बनला आहे. तुम्हाला सुद्धा भाजपचा सदस्य व्हायचं आहे का? तर तुमच्या फोनवरून 8800002024 या क्रमांकावर मिस कॉल द्या आणि भाजपा परिवाराचे सदस्य व्हा. नंबर पुन्हा एकदा ऐकून घ्या, 8800002024 या नंबरवर मिस कॉल द्या आणि देशाच्या विकासात सहभागी व्हा. आजच्या बातम्यांमध्ये इथेच घेऊया विराम. उद्या पुन्हा भेटूया नव्या बातम्यांसह. पाहत रहा आपली बातमी, आपल्या पक्षाची बातमी. धन्यवाद.